माझी घाम नावाची कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. घाम गाळून भूमीत माय पिकविते मोती. घाम गाळून भूमीत माय पिकविते मोती. कष्ट आमाप शेतीत भाव करतो या माती. कष्ट आमाप शेतीत भाव करतो या माती. भर उन्हात राबते, भर उन्हात राबते झड पावसान भिज. भर उन्हात राबते झड पावसान भिज. इचू किडा नाही तिला नाही रातीलाही झोप. इचू किडा नाही तिला नाही रातीलाही झोप. रोज कामाचा धापसा, रोज कामाचा धापसा उरावर बसलेला. रोज कामाचा धापसा उरावर बसलेला. कळी काळाचा शाप नाही उशाप घडला. कळी काळाचा शाप नाही उशाप घडला. कोण राबते शेतात, कोण राबते शेतात, कोण राबते शेतात, कोण भाजतात पोळी. कोण राबते शेतात, कोण भाजतात पोळी. माये बापाच्या डोहीची नाही चुकलेली मोळी. कोण राबते शेतात, कोण भाजतात पोळी. माये बापाच्या डोहीची नाही चुकलेली मोळी. कोण पिकविते रान, कोण पिकविते रान, कोण करिता ती मजा. कोण पिकविते रान, कोण करता ती मजा. कोण्या काळीच्या गुन्ह्याची आम्ही भोगतो या सजा. कोण पिकविते रान, कोण करतात मजा. कोण्या काळीच्या गुन्ह्याची आम्ही भोगतो या सजा. असे निर्दयी लोक, असे निर्दयी लोक केस गळा गळा केसान कापती. असे निर्दयी लोक गळा केसान कापती. माल बाजारात नेता माप दलाल मारती. असे निर्दयी लोक गळा केसान कापतीन माल बाजारात नेता माप दलाल मारिती. असं कसं त्याचं मन, असं कसं त्याचं मन दगड धोंड्यानी बनलं. असं कसं त्याचं मन दगड धोंड्यानी बनलं. पसा पसा पाणी घालून रान घामानं पेरलं. अन्न त्याचंच खातात, अन्न त्याचंच खातात, नख त्याच्याच गळ्याला. अन्न त्याचंच खातात, नख त्याच्याच गळ्याला. पाप नाही का लागत भाव पाडणाऱ्या भाव पाडण्या भाड्याला. पाप नाही का लागत भाव पाडणाऱ्या भाड्याला. जोड्या चपलानं त्याचं, जोड्या चपलानं त्याचं काळं तोंड रगडावं. जोड्या चपलानं त्याचं काळं तोंड रगडावं आणि हक्काच्या भावासाठी समद्यानी झगडावं. आता आले तर टप्प्यात, आता आले तर टप्प्यात, नाक मुठीत घेऊन शिर जोर दलाल ते काढा रुमने झोडून. शिर दोर दलाल ते काढा रुमने झोडून. घाम गाळून भूमीत माय पिकविते मोती. कष्ट आमाप शेतीत भाव करतो या माती. कष्ट आमाप शेतीत भाव करतो या माती. धन्यवाद.